लोकविकास न्यूज, आजच्या ठळक बातम्या. 7 ऑक्टोबर 2025. शेतकरी संघटनेचे बेमुदत धरणे उपोषण सुरू. उत्तर सोलापूर तालुक्यात निवडणुकीच्या अनुषंगाने हालचालींना वेग. हवामान विभागाकडून शेतकऱ्यांना दिलासा. आता बातम्या विस्ताराने. पूरग्रस्तांच्या विविध मागण्यासाठी शेतकरी संघटनेचे बेमुदत धरणे उपोषण सुरू आहे. मोहोळ तहसील कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली बेमुदत धरणे उपोषण सुरू झाले आहे. पूरग्रस्तांच्या विविध मागण्यासाठी हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. मागण्यामध्ये प्रामुख्याने सर्व काही वाहून गेलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ 50,000 मदत करा, फळबागांसाठी 1.5 लाख तर इतर पिकांसाठी 1 लाख हेक्टरी मदत करण्याचा समावेश करण्यात आला आहे. तसेच विद्यार्थ्यांना फी माफ करावी, बँकांना कर्ज वितरणाचे आदेश त्वरित देण्यासाठी मागणीही करण्यात आली आहे. आपण पाहूया प्रत्यक्षात संघटनेच्या मागण्या.
सरसकट नुकसान भरपाई देण्याचा दिलेला शब्द, नदीकाठच्या आणि इतर गावोगावच्या शेतकऱ्यांचे पंचनामे, वाघोली गणाचा समावेश, वाघोली मंडळ, जर्सी गाय आणि म्हशीला 80,000 रुपये, पाण्यात वाहून गेलेल्या जर्सी गाय आणि म्हशीला 80,000 रुपये. अरे कोण म्हणताय देत नाही? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी.
आता बातमी उत्तर सोलापूर निवडणुकीची. उत्तर सोलापूर तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध राजकीय गटांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. कार्यकर्त्यांची हालचाल, बैठका आणि रणनीती आखणी सुरू झाली असून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. आता बातमी हवामान खात्याकडून. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार 13 ऑक्टोबरपर्यंत हवामान स्वच्छ व कोरडे राहणार असून शेतकऱ्यांनी शेतीतील कामे त्वरित करावी असा सल्ला हवामान खात्याने दिलेला आहे. काही ठिकाणी स्थानिक हवामान सक्रिय होऊन हलक्याशा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून प्रामुख्याने पुढील 4 ते 5 दिवस बहुतांश भागात आकाश स्वच्छ व सूर्यप्रकाशित राहणार असल्याचे सांगण्यात आले आहे. लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आवाज उठवणारे व्यासपीठ. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा, आपला आवाज आपली बातमी. रिपोर्टर विशाल ताटे. धन्यवाद.